फुलंब्री तालुक्यातील पाल येथील महाराणा प्रतापनगर येथे राहत असलेल्या पतीच्या आईस पत्नीच्या माहेरच्याने बेदम मारहाण केली असून याबाबत फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 4 वाजेच्या सुमारास गोकुळ आणि त्याची आई घरी जात असताना सकाळी गोकुळची आई ही झाडू मारण्यासाठी गेट बाहेर गेली असता सुनीता गोकुळ ठाकूर आणि तिचा भाऊ गणेश कचरू चव्हाण, वडील कचरू जयसिंग चव्हाण आणि आतेभाऊ हे सर्व आले आणि सुनीताने पतीच्या आईचे केस धरून तिला लाथाबुक्याने मारहाण केली आणि शिवीगाळ केली. भाऊ गणेश कचरू चव्हाण याने त्याच्या हातातील काठीने मार दिला आणि कचरू जयसिंग चव्हाण, आतेभाऊ या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तेव्हा आईने मोठमोठ्याने ओरडली. त्यांच्या झटापटीत तिच्या गळ्यातील सोन्याची पोत काढून घेतली. आईच्या आवाजाने झोपेत असलेला गोकुळ ठाकूर हा जागी झाला असता त्याने आईला घरात लोटून बाहेर लावलेले गेटचे कुलूप घरात लावून घरात कोंडले आणि छोटा हत्ती वाहनात बाहेर उभे असलेली मोटरसायकल टाकून घेऊन गेले आणि यानंतर शेजारी राहणाऱ्या व्यक्तीस बोलावून घराची कडी उघडली आणि बाहेर येत थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार देखील दाखल करण्यात आली.